या व्हिडिओसाठी आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकणे या प्रयोगासाठी नमुना अवकाश S व नंबर ऑफ S लिहा. या प्रयोगासंबंधी पुढील घटना संच स्वरूपात लिहा व त्यातील नमुना घटकांची संख्या लिहा. आणि आपल्याला इथे घटना A व घटना B अशा दोन घटना दिलेल्या आहेत. सर्वात अगोदर आपण काय करूयात, ह्या प्रयोगाचे नमुना अवकाश लिहून घेऊया. तर नमुना अवकाश हे आपण नेहमी S या अक्षराने दाखवतो. त्यानंतर महिरपी कंस तयार करून घ्यायचा. आता बघा, जेव्हा नाणं फेकलं जातं तेव्हा छापा येऊ शकतो किंवा काटा येऊ शकतो, त्यालाच आपण हेड किंवा टेल सांगतो. आणि जेव्हा फासा फेकला जातो तेव्हा फास्याच्या पृष्ठभागावर असणारे एक ते सहा बिंदू येऊ शकतात. मग आपण काय करूयात, सर्वात अगोदर नाण्याचा हेड हा भाग घेऊयात आणि त्याच्यासोबत फाश्यावरील एक ते सहा बिंदू लिहून घेऊयात. तर हेडसाठी आपण एच लिहूया आणि फाशावरील बिंदू एक, त्यामुळे त्यामुळे हे झालं एच वन. त्यानंतर हेड टू, त्यानंतर हेड थ्री, त्यानंतर हेड फोर, हेड फाईव्ह आणि हेड सिक्स. तर अशा पद्धतीने नाण्याचा जेव्हा हेड येईल तेव्हा फाश्यावरील एक ते सहा बिंदू आपण लिहून घेतले. त्यानंतर नाण्याचा टेल आणि फाश्यावरील एक बिंदू या पद्धतीने टी वन लिहिलं. ह्याच पद्धतीने T two, T three, T four, T five आणि टी सिक्स आणि हा कंस पूर्ण करून घ्यायचा. तर हे झाले नमुना अवकाश. तर आपल्याला नंबर ऑफ एस किती मिळाले हे देखील पाहूयात. तर हे आहेत सहा आणि हे सहा, एकूण बारा, म्हणून इथे नंबर ऑफ एस बारा झाले. आता घटना ए काय आहे बघा. तर घटना ए, वरच्या पृष्ठभागावर एक छापा किंवा काटा आणि तीन ने भाग जाणारी संख्या मिळणे. तर हे लिहून घेऊयात. वरच्या पृष्ठभागावर एक छापा किंवा काटा आणि तीन ने भाग जाणारी संख्या मिळणे. तर ह्याचे जे नमुना अवकाश आहेत ते लिहायचे आहेत. बघा, आपल्याला इथे काय सांगितलं आहे की घटना संच स्वरूपात लिहा. तर आपण जे हे नमुना अवकाश लिहितो ते नेहमी संच स्वरूपातच लिहितो, त्यामुळे इथे अशा पद्धतीने लिहून दिल्यामुळे काहीही कन्फ्यूज व्हायचं नाही. तर इथे महिरपी कंस तयार करायचा. आता बघा, तीन ने भाग जाणारे जे आहेत ते आपण नमुना अवकाश शोधायचे आहेत. तर एच थ्रीला तीन ने भाग जाईल, एच सिक्सला देखील तीन ने भाग जाईल, त्यानंतर टी थ्रीला तीन ने भाग जाईल आणि टी सिक्सला देखील तीन ने भाग जाणार आहे. तर आपण इथे लिहून घ्यायचं आहे H three, H six, टी थ्री आणि टी सिक्स, कंस पूर्ण करून घ्यायचा. तर आता ह्या घटनेचे नमुना अवकाश किती आहेत? नंबर ऑफ ए बरोबर हे आहेत चार. ओके, आता पुढे जाऊयात घटना बी. तर घटना बी, घटना बी काय आहे बघा, वरच्या पृष्ठभागावर एक छापा आणि सात पेक्षा मोठी असणारी संख्या मिळणे. तर आता बघा आपल्याला काय सांगितलंय, सात पेक्षा मोठी असणारी संख्या. तर फाशावर एक ते सहाच बिंदू असतात, सात बिंदू नसतोच, त्यामुळे सात पेक्षा मोठी असणारी संख्या मिळणं शक्यच नाही. त्यामुळे आपण काय करायचं, हा जो संच आहे तो रिकामी संच लिहायचा आणि रिकामी असल्यामुळे इथे नंबर ऑफ बी किती येईल, तर नंबर ऑफ बी बरोबर शून्य. तर बघा अशा पद्धतीने आपण हा प्रश्न कंप्लीट केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तसेच इयत्ता दहावीच्या इतर सर्व लिंक जर तुम्हाला WhatsApp वर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.